सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व ब्लू फ्लॅग पायलट दर्जा अंतर्गत समुद्र किनाऱ्यावरची सुरक्षा व जागरूकता याविषयी आपण जमलेलो आहोत. या कार्यक्रमा संदर्भात आज उपस्थित राहिलेले आपले प्रांत साहेब सन्माननीय श्री डॉक्टर सूर्यवंशी साहेब यांना आपल्या ग्रामपंचायतीतर्फे आपल्या बीच रिसॉर्ट हॉटेलचे अध्यक्ष सन्माननीय श्री भाई पेडणेकर हे पुष्प देऊन त्यांचे स्वागत करते.
माणसांचा फोटो काढून पाठवते मध्ये चार पाच काढून.
तसेच या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले आपल्या मानसी भोळे मॅडम हे त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करते. तसेच व्हिडिओ सन्माननीय श्री मंडलिक सर यांना राजेश्वर सूर्य पुष्प देऊन त्यांचं स्वागत करते. तसेच दृष्टी लाईफ सेव्हिंग लिमिटेडचे मार्गदर्शक सन्माननीय श्री अमित शिंदे साहेब यांना अमोल नरवणकर हे त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करते.
Hello hello.
तसेच अश्विन घाट लाईफ सेव्हिंग लिमिटेडचे मार्गदर्शक अश्विन घाट यांना श्री चंडिकावाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजन सनकुळकर हे त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील.
थोडेसे थोडे
सर सर. तसेच धर्मेंद्र जाधव यांनाही सुधीर साळवी हे पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील.
अनिल पवार हे कुठे असेल ते इथे उपस्थित राहायचं आहे. अनिल पवार.
मंडळी, ज्यांनी लाईफ सेव्हिंगचं जे आता सरांची जे डिस्कस केलं ना, ते तिघ मंडळींनी जरा समोर इथे सरांजवळ या ना, आपल्या शिंदे साहेबांच्या इथे या.
आहे. आता जो पुढचा कार्यक्रम आहे, जो मेन कार्यक्रम आहे, तो चालू करण्याचा विनंती आहे की त्यांनी चालू करावा म्हणून.
नमस्कार सगळ्यांना. इथे बसलेल्या सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि नमस्कार करतो त्यांना. माझं नाव अमित वसंत शिंदे. गेली 25 वर्ष मी लाईफ सेव्हिंग फील्डमध्ये आहे. आमची कंपनी दृष्टी कंपनी, दृष्टी प्रायव्हेट लिमिटेड ही ॲक्वॅटिक सेफ्टी सर्व्हिसेसमध्ये नंबर 1 इंडियामध्ये आहे. आत्तापर्यंत 8000 प्लस जीव वाचवण्यात आले आहे. दृष्टी कंपनीचे अनेक संस्था आहेत, जसे marine finance, aquatic ferry and cruise, special rescue training academy. Special rescue training academy ही गोव्यामध्ये व भारतामध्ये ट्रेनिंग प्रशिक्षण कार्यक्रम करते. त्याच्यामध्ये boating, jet ski, reef boat, LTF, swimming, parasailing, kayaking, disaster management, Sagar Safar, LTF असे भरपूर ट्रेनिंग क्लासेस घेते. याच्यानंतर धर्मेंद्र जाधव हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव धर्मेंद्र जाधव आहे आणि आता सरांनी सगळ्यांना मेन्शन केल्याप्रमाणे आम्ही दृष्टीमध्ये काम करतो. एक SRT आमची उपकंपनी आहे जी ट्रेनिंग रिलेटेड सगळी कामं बघतात. जसं तुमच्याकडे आता आम्हाला बोलवलेलं गेलं आहे की लाईफ सेविंगबद्दल इन्फॉर्मेशन द्यायची आहे तुम्हाला, आपण सगळ्या गोष्टी डिस्कस करायच्या आहेत, पण तेवढा वेळ पुरेसा असं दिसत नाही आम्हाला की कंप्लीट आमचं जे पूर्ण पॅकेज आहे, जे लाईफ सेविंग थिअरी आहे ते डिस्कस करण्यासाठी. तर नेक्स्ट टाईम तुम्ही आम्हाला जरूर बोलवा सर. तर या बीचबद्दल फार बरं वाटलं बघून आणि लाडघर बीच जो आहे तो जो Foundation of environmental education G company आहे डेन्मार्कची, त्यांनी यांना 33 क्रायटेरियामधून सिलेक्ट करून म्हणजे हे केलेलं आहे की खूप सुंदर बीच आहे आणि एन्व्हायरमेंटली चांगला आहे आणि पुढे जाऊन हा इथे खूप ॲडव्हान्समेंट होणार आहे आणि फॉरेनर्स येणार, सगळे इंटरनॅशनली रेकग्नाईज होणार हा बीच. त्यामुळे महाराष्ट्रातले असे काही बीचेस आहेत, गुहागर, श्रीवर्धन आणि नागाव आणि कोणतं सर, पर्णिका, असे काही बीचेस आहेत, 5 बीचेस जे अवॉर्डेड आहेत आणि पुढे अजून बीचेस ब्ल्यू फ्लॅगशिपमध्ये येतील असं आशा आहे आपल्याला. आणि आपण सर्वांनी सुद्धा असं प्रयत्न केला पाहिजे की या बीचला कसं इकोसिस्टमली किंवा कसं सुंदर बनवता येईल अजून. आणि या बीचचं मला एक विशेषता अशी वाटली की हिची जी लाल वाळू आहे, लाल वाळू, त्याबद्दल थोडंसं सरांनी पण डिस्कस केलं आमच्याबरोबर की ती का आहे, कसं त्याचे जे खडक होते ते कसं त्याचं आयर्न ऑक्सिडीकरण कसं होतं आणि ती कशी लाल वाळू थोडक्यात किती चांगली आहे आणि ती एक युनिक फीचर आहे, इकडचं युनिक गोष्ट आहे, अशी कुठेही नाही आहे इंडियामध्ये. तर ही एक गोष्ट आहे. ठीक आहे. आमचं विशेष मुख्य लाईफ स्विमिंगबद्दल डिस्कस करण्याचीच गोष्ट आहे. तर इथे काही जीवरक्षक आहेत आपले लाईफ गार्ड्स किंवा आपण सगळे जे समुद्रावर असतो किंवा वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चालते ते सगळे लोक किंवा काही जे पण आपण समुद्रावर जे स्थानिक लोक आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींची कसं आपल्याला अवेअरनेस असला पाहिजे, आपण किती लक्ष दिलं पाहिजे बीचेसवर, कारण पुढे जाऊन या बीचेसला जे इंटरनॅशनली रेकग्नाईज केलेलं आहे तर बीचेसवर आपल्याला भरपूर क्राऊड होऊ शकतो पुढे जाऊन. सध्या आता पण होत असेल, मला माहीत नाही. तर या गोष्टींसाठी आपण काय काय करायला पाहिजे, तर या गोष्टी आपण थोडक्यात बोलायला पाहिजे. मरीन स्ट्रँडिंग जे आहे, मरीन किंवा मरीन स्ट्रँडिंग रिस्पॉन्सेस आपण एक शब्द टॉपिक घेतो नेहमी, आपण लाईफ स्विमिंगमध्ये सुरुवातीला लक्षात घेतो की समुद्रातून येणारे जीव, जसं या बीचेसवर तसं काही होत नाही असं मी ऐकण्यात आलेलं नाही आणि बघितलं नाही आहे, पण मुंबईला किंवा गोवामध्ये समुद्रात असणारे जलचर किंवा इतर कोणतेही प्राणी, सस्तन प्राणी किंवा मासे किंवा कोणतेही, ते समुद्रातून जेव्हा बाहेर फेकले जातात किंवा येतात स्वतःहून, तर ते का येतात है ना, त्याला आपण स्ट्रँडिंग म्हणतो. त्याचा रिस्पॉन्स कसा असला पाहिजे, आपण त्यांच्याप्रती काय काय केलं पाहिजे. तर हे पुढे जाऊन तुम्हाला त्याचे जे स्पेशलिस्ट येणार, त्याचे ज्या प्रोफेशनल लोक येणार ते तुम्हाला समजावणार. ठीक आहे. पण थोडक्यात तुमच्यासाठी एक असं लक्षात असलं पाहिजे की मरीन स्ट्रँडिंग म्हणजे काय. मरीन म्हणजे पाण्याशी रिलेटेड आणि स्ट्रँडिंग म्हणजे समुद्रातून बाहेर आलेला जीव. ठीक आहे. तर तो का आला, तो आजारी आहे किंवा काही त्याला त्रास आहे तर तो बाहेर येतो त्यासाठी. तर मुंबईला सर्रास आम्ही असं बघतो की समजा एखादा कासव किंवा एखादा डॉल्फिन समुद्रातून बाहेर येतो, त्यावेळेला काही अज्ञानी लोक किंवा त्यांना नॉलेज नसणारे लोक काय करतात, पुन्हा तो समुद्रात टाकला जातो. ठीक आहे. तर आपण असं करता कामा नये.
तर त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे किंवा डॉक्टर्स आहे, वेट डॉक्टर्स म्हणतो आपण त्यांना, त्यांना इन्फॉर्म केलं पाहिजे. ते काय करणार, ते येऊन त्याला चेक करणार आणि घेऊन जाणार आणि त्याला पुन्हा इकडे त्यामागे सोडणार. ते असं त्याची भरपूर त्याची प्रक्रिया आहे, या गोष्टी आहेत. तर त्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत की कोणताही जर प्राणी समुद्रातून बाहेर आला तर त्याला पुन्हा समुद्रात टाकायचं नाही आहे. तो इंज्युअर्ड आहे, जखमी आहे किंवा आजारी आहे, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता मला लाईफ सेविंगबद्दल थोडक्यात बोलायचं आहे. थोडक्यात म्हणजे भरपूर मोठा आपला टॉपिक आहे त्याच्यामध्ये, पण एवढा आता वेळ नसल्यामुळे थोडक्यात आपल्याला ते कव्हरअप करायचं आहे. जसं लाईफ सेविंग डिपार्टमेंटचे जे पण आहेत लाईफ गार्ड्स, इकडे जीवरक्षक, जे समुद्रात बुडणाऱ्याला वाचवतात, ठीक आहे. लाईफ गार्ड म्हणजे काय? जीवरक्षक. जे समुद्रात काय करतात, जे व्यक्ती बुडतात त्यांना वाचवलं जातं. तर इकडे सांगायचा उद्देश असा आहे की सगळी लाईफ गार्डची संख्या कमी आहे, तर हे काम सगळ्यांनी केलं पाहिजे, पण ते प्रशिक्षित होऊन केलं पाहिजे. असं नाही की कोणीही बघितलं बुडता आणि तो त्याला वाचवायला गेला तर काय होणार आहे, कॅज्युलिटी वाढणार आहे. कॅज्युलिटी म्हणजे काय? विक्टिम्स. विक्टिम्सची म्हणजे जो बुडतो तो एक कॅज्युलिटी आहे, तर त्याला वाचवायला जाईल तो तो सुद्धा काय होऊ शकतो, बुडू शकतो. बरोबर आहे? तुम्ही आहे सगळे माझ्याबरोबर? प्लीज हा, थोडं लेंदी होतं आहे लेक्चर, थोडंसं वेळ लागतो बोलण्यासाठी, पण आता कुठून सुरू करायचं, कुठे कोणता टॉपिक घ्यायचा ते लक्षात येत नाही, कारण त्याची खूप समरी असते, मोठ्या मोठ्या गोष्टी डिस्कस करायला हव्यात अशा असतं. तर याच्यामध्ये लाईफ सेविंगमध्ये आपण लक्षात घेतो गोष्टी की रेस्क्यू कसा करणे, त्याचे आपले जे साहित्य इथे मांडलेले आहे ते तुम्ही बघा, कोणत्या वेळी कसं साहित्य वापरायचं, त्याला कसं आणायचं, लक्ष कसं द्यायचं, साठी खास करून आहेत किंवा इतर लोकांसाठी सुद्धा आहेत की त्यांनी आपलं कसं स्वतःला ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे, अवेअर ठेवलं पाहिजे, बीच इन्फॉर्मेशन घेतली पाहिजे. बीच इन्फॉर्मेशनमध्ये समुद्र कसा आहे ते लक्षात घेतलं पाहिजे, समुद्रात कुठे त्रास असतो, कुठलं लोकेशन कसं आहे ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जसे टुरिस्ट कुठेही जाणार, पण लाईफ गार्ड्सनाही माहिती असतं की बीचेसवर कुठे प्रॉब्लेम आहे. जसं एक कन्सर्न, त्याला रिस्की कन्सर्न म्हणतो आपण, की हाय रिस्क कन्सर्न काय आहे. तर तीन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. एक तर हाय रिस्क लोकेशन असतं, जिकडे हाय रिस्क आहे म्हणजे काय, तिकडे जास्त त्रास आहे. जसं इथे समजा एखादा रिप करंट आम्ही म्हणतो, करंट आहे, एक फ्लोईंग करंट आहे, म्हणजे तो ड्रिफ्ट करतो पाण्याकडून, काय करतो, पाणी कसं आहे ते करंट म्हणजे शॉक नाही आहे करंट म्हणजे, करंटचा अर्थ काय आहे,
अजून कोण बोलणार?
अश्विन.
पाण्यात पाणी ओढणे, ठीक आहे. तो कशा